रामकृष्ण हरी मंडळी नमस्कार. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये नुकताच कार्तिकी एकादशीचा मुख्य सोहळा नुकताच पार पडला. लाखो वारकऱ्यांच्या दर्शनासाठी pandurang विठुराया चोवीस तास उभा होता आणि याची जी शासकीय महापूजा झाली या पूजेला निवेदक म्हणून उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली. लाखो वारकऱ्यांच्या दर्शनानंतर साक्षात पांडुरंगाला सुद्धा थकवा येतो बरं का. देवानं आपल्या भक्तांसाठी रात्रंदिवस उभा राहून त्यानं सुद्धा आपल्या वारकऱ्यांची, भाविकांची सेवाच केलेली असते. म्हणून तर या महासोहळ्यानंतर विठ्ठल रुक्माईला विश्रांती देण्यासाठी आणि त्याची विशेष काळजी घेण्यासाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या पूजा केल्या जातात. ती म्हणजे पहाटेची काकड आरती आणि त्यापाठोपाठची प्रक्षाळ पूजा. या काकड आरतीला आणि या प्रक्षाळ पूजेला विठ्ठल मंदिरामध्ये मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. आता काकड आरतीचं महत्त्व काय? तर कार्तिकी पौर्णिमेनंतर मंदिरातली काकड आरती पूर्वीप्रमाणे सुरू होते. पण या दिवसाची काकड आरती खास असते बरं का. पहाटे चार ते पाचच्या दरम्यान थंडीच्या वातावरणात अत्यंत भावमधुर असं काकड्याची भजनं म्हटली जातात. विठ्ठलाला प्रेमानं जागं केलं जातं. त्याला दूध, लोणी आणि साजूक तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. भाविकांचा अनुभव या आरतीमध्ये वारकरी आणि भाविकांचा उत्साह अगदी ओसंडून वाहत असतो. मंदिराचं वातावरण नामघोषानं आणि भजनाच्या सुरांनी भरवून जातं, ज्यामुळं देवाला आणि भक्तांना सुद्धा एक नवीन ऊर्जा मिळते. हा अनुभव अगदी शब्दातीत असतो. प्रक्षाळ पूजा म्हणजे काय? तर थकलेल्या देवासाठी जणू काही ही आरोग्य पूजाच आहे बरं का. म्हणजे देवाच्या दृश्यमूर्तीला स्नान घालतानाचे, अभिषेक करतानाचे किंवा लेप केला जातो. प्रक्षाळ पूजा म्हणजे प्रक्षाळ या शब्दाचा अर्थ आहे शुद्ध करणं किंवा स्वच्छ करणं. कार्तिकी यात्रेमध्ये अनेक तास उभा राहून लाखो भाविकांच्या भेटीमुळं आणि तुळशी माळांच्या स्पर्शानं देवाच्या मूर्तीचा होणारा शिणवटा दूर करण्यासाठी ही पूजा केली जाते. हा ही पूजा प्रकार म्हणजे विठ्ठल रुक्मिणीसाठी एक प्रकारची आरोग्य सेवाच असते. देवाच्या थकलेल्या शरीराला विश्रांती आणि आरोग्य मिळावं हा या पूजेचा उद्देश असतो बरं का. यानंतर मंदिरातले नित्योपचार अगदी पूर्वीसारखे सुरू होतात. प्रक्षाळ पूजेची सुरुवात या पूजेमध्ये विठ्ठलाच्या मूर्तीला थंडपणा देणारे, आराम देणारे विशेष असे लेप लावले जातात. काही वेळ देवाचा शिणवटा काढण्यासाठी त्याला आयुर्वेदिक काढ्याचं प्राशन सुद्धा केलं जातं अशी श्रद्धा आहे. त्याचे विधी भक्त भाविक अतिशय भाविकपणे निस्सीम अशा श्रद्धेनं करतात. बऱ्याचदा भाविक दर्शनाला येताना आपल्या हातांनी पांडुरंगाच्या पायाला लिंबू चोळतात की जेणेकरून त्याच्या पायाचा शिणवटा दूर होतो अशी भाविकांची श्रद्धा असते. अशाच विठुरायाची प्रक्षाळ पूजा करण्याचं भाग्य मला मिळालं.
विठ्ठल मंदिरातला हा वावर, त्याच्या दरबारी घडलेली ही सेवा, त्याला पोशाख करण्याचं भाग्य म्हणा किंवा तिथली पूजा अर्चा करण्याचं, तो सगळा विधी पाहण्याचं, अनुभवण्याचं, स्वतःच्या हाताने करण्याचं हे जे भाग्य आहे हे कुठंतरी पूर्वपुण्याईच म्हणायला हवी. मला मिळत असलेली ही संधी खरं तर आपल्याच चरणी समर्पित करायला खूप मनापासून आनंद होतो. विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद जसा माझ्या पाठीशी उभा राहतोय तसाच तो आपल्याही पाठीशी उभा राहावा अशा मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करताना मनाला खूप आनंद होतो बरं का. आपण सुद्धा या प्रक्षाळ पूजेचा, काकड आरतीचा नक्की आनंद घ्या. भक्तिमय वातावरणात होणारी दिवसाची सुरुवात आणि श्री विठुरायाचा मिळणारा अखंड ज्योतिर्मय असा आशीर्वाद आपलं आयुष्य तेजाने नक्कीच भारून टाकतो. आपल्या आयुष्यातले अनेक प्रसंग, अनेक गोष्टींचे गुंते पांडुरंगाच्या आशीर्वादाने दूर होतात. त्याचा हा सौंदर्य शृंगार सुरू आहे. कानात मकर कुंडल, डो डोईवरती मुकुट, इथं रुक्मिणी मातेचा सुद्धा शृंगार सुरू आहे. किती आस्थेनं देवाला आपण आपल्या लेवलला आणतो आणि आपल्यातलाच एक आहे असं समजून त्याचे सगळे साज शृंगार करतो. पांडुरंगाची प्रक्षाळ पूजा त्याचा शिणवटा घालवण्यासाठी करतो. हे आहे रुक्मिणी मातेचा मुकुट, तिचे दागिने, तिला साडी नेसवतायत, तिला हार घातला जातोय, कंठ्यात वेगवेगळ्या प्रकारचे आभूषणं घातली जातात. असा हा साज शृंगार पाहायला, तो अनुभवायला आणि आपल्या हाताने करण्यात एक खूप सुंदर अशी आत्मिक अनुभूती जी मला मिळाली ती अनुभूती तुमच्यासोबत शेअर करते. हा रुक्मिणी मातेला मुकुट चढवला, मकर कुंडल तिच्या कानामध्ये पांडुरंगासारखीच तिला अर्पण करण्यात आली. मळवट, सुंदरसा मळवट भरलेला आहे, सुवासिक अशी फुलं वाहिलेली आहेत आणि हा मदनाचा पुतळा त्रिभुवनी अवतरला अशी जणू काही ही अवस्था. यानंतर पांडुरंगाला आरसा दाखवण्यात आला, नैवेद्य अर्पण करण्यात आला, आरती करण्यात आली आणि या आरतीतून जनार्दन श्री पांडुरंगाला साकडं घालण्याचा प्रयत्न प्रयत्न प्रयत्न. आणि हाच डिव्हाइन टच घेऊन, पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन मी कळत नकळत माझी पावलं मंदिरात मन रेंगाळतच बाहेर पडली आणि मग ठरवलं की हा डिव्हाइन टच आपल्या सगळ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून द्यायचा. आपण सर्वांनी पांडुरंगाचा हा डिव्हाइन टच, हा आशीर्वाद शेवटपर्यंत अनुभवल्याबद्दल पांडुरंग आपल्या सगळ्यांना भरभरून देवो अशा सदिच्छा आणि शुभेच्छांसह भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत रामकृष्ण हरी, pandurang हरी.